Welcome to my channel. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. सगळ्यात अगोदर मी महाराजांना जास्वंदाच्या फुलांचा हार घातलेला आहे व आता दरवाजा स्वच्छ करून उंबरठा पुसून ती दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढत आहेत. आज हळदीचे लेपन करायचे उंबरठ्याला, पण मी हळदीची स्वस्तिक काढणार आहेत व दोघे साईडला दोन रेषा मारणार आहेत. हळदीने लक्ष्मी आकर्षित होते. आपले गुरुबळ पण हळदीच्या उपायाने मजबूत होते. ज्यांचे गुरुबळ खराब असेल त्याने पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी व हळदीचा टिळा. कृपया सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. जर काही लहान उपाय केले तर त्याचे सकारात्मकता परिणाम तुमच्या आयुष्यात दिसून येतात आणि जर अमावस्या किंवा तिथीला असे उपाय केले तर तुमच्या कुटुंबात नक्कीच काही वाद होतात, भांडणे होतात, मतभेद होतात, इतर समस्या येतात, राक्षसी अडचणी येतात आणि ते अगदी तसेच आहे. तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायची आहे गरज आहे. तुमचे घर लक्षात ठेवावं लागेल, लक्षात ठेवावे. ज्याचा मुख्य दरवाजा वरच्या रस्त्यावर आहे, म्हणून हे अत्यंत महत्त्वाचे आहे की त्याने उंबरठ्याद्वारे घरातील नकारात्मकता शक्ती जिवंत असते आणि सकारात्मकता शक्ती तुमच्या घरात देखील त्या उंबऱ्याद्वारे माता लक्ष्मीद्वारे संचारत असते. बघा, इथे आपल्याला लाल फुलं व पिंक कलरची फुलं मिळालेली आहेत. आता आपण देवपूजा करणार आहोत. आता एक एक देव करून मी ताटामध्ये घेत आहेत व देवांना आंघोळ घालणार आहेत. आता तुम्ही पण चला बघा माझी पूजा. गुरुवारी केस धुणे टाळा. शक्य असेल तर कोणतेही पिवळे वस्त्रे परिधान करा. शक्यतो गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा आणि दरवाजा स्वच्छ. सगळ्यात अगोदर मी देवपूजा करून घेतलेली आहेत. आता आपण महाराजांना अभिषेक करणार आहोत. पंचामृताने, दुधाने व पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करताना श्रीसूक्त, पुरुषसूक्त म्हणावे व फलश्रुती म्हणताना हात जोडून म्हणावे. श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालू ठेवायचे आणि अभिषेक करायचा. गुरुवारच्या दिवशी दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी.
रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिले मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थांना करायचा. आपली नेहमीची देवपूजा झाली की 5 मिनिटं शांत बसून स्वामींचे मनातल्या मनात जप करायचे. स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आणि स्वामींच्या अवतारलीला कथन करणारा आद्य ग्रंथ गुरुलीलामृत या ग्रंथाचे पूर्व पश्चिम आसन चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावे व मनन करावे. स्वामी म्हणतात की दगडाच्या काळीज असलेल्या माणसावर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका. माणसाला आयुष्यात दुःखापेक्षा सुख जास्त असते, पण त्याला आकाशातल्या चंद्रापेक्षा चमकणाऱ्या दिव्यामध्ये जास्त रस असतो. आपल्याला गुरुवारी सारामृत चरित्राचे 3 अध्याय व शक्य झाल्यास 1 ते 21 अध्याय वाचावे व स्वामी समर्थ 11 माळी करावे जपाच्या व 11 वेळा तारक मंत्र म्हणावे शक्यतर व पिवळे वस्त्रे परिधान करावे. याने आपले गुरुबळ मजबूत होण्यास मदत होते. बघा, इथे आता आपण महाराजांना अभिषेक करून घेतलेला आहे. आता महाराजांना आपण गंध लावणार आहोत व इनात महाराजांना चुकूनही हळद कुंकू लावावे नाही. महाराजांना पिवळे फुलं व लाल गुलाबी फुले ठेवावीत. शक्यतो महिलांनी गुरुवारी केस धुणे टाळावे. शक्य असेल तर कोणत्याही पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन अवश्य करावे. गुरुवारी नित्य सेवा करा. गुरुचरित्रातले 14 व 18 अध्याय वाचावे. 11 माळी स्वामी समर्थ जप करत राहावे. मूर्ती असेल तर त्याला आपण अभिषेक घालायचा व स्वामींचा फोटो असला तर आपण गुलाबजल टाकून स्वच्छ फोटो पुसू शकतो. शक्यतो दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. यशश्च कुबेराय वैष्णवे धनधान्याधिपतये धान्य धन्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. हा मंत्र 108 वेळा स्फटिक माळेवर जपावा. यामुळे धन व धान्याची प्राप्ती होते. घरातून निघताना तोंडात तुळशीपत्र टाकावे. अडकलेली कामे मार्गी लागतात. बघा, आता आपण महाराजांना अष्टगंध लावून घेतलेला आहे व माळ टोप घातलेला आहे. बघा, आपले महाराज किती सुंदर दिसत आहात. आता आपण महाराजांची आरती व खडे साखरेचा नैवेद्य ठेवणार आहेत. आता आपण आरती करणार आहोत.